वाहन चालवताना मोबाईल वापरण्यावर बंदी आहे, तरीही वाहन चालकांकडून त्याकडे सर्रासपणे कानाडोळा केला जात आहे. यातूनच अपघाताचा धोका वाढत आहे. या पार्श्वभूमीवर आता सोलापूर वाहतूक शाखा ॲक्टिव्ह मोडमध्ये आली आहे. त्यांनी वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर कारवाईचा बडगा उचललाय. सोलापूर वाहतूक शाखेच्या वतीनं वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी धडक मोहीम हाती घेतली आहे. मोबाईलवर बोलत सतत गाडी चालवणे आणि ट्रिपल सीट आढळल्यास कारवाई केली जात आहे. सीसीटीव्ही कॅमेरा आणि वाहतूक शाखेच्या पोलिसांच्या मदतीने दुचाकी सुरू ठेवून मोबाईलवर बोलणारे अठ्ठावन्न जण आणि ट्रिपल सीट सत्तावीस जण अशा एकूण पंच्याऐंशी जणांवर ई चालानचे गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. वाहतूक शाखेच्या उत्तर दक्षिण विभागाच्या वतीने शहरातील विविध भागात वाहतुकीच्या नियमांचं पालन न करणाऱ्या दुचाकी, चारचाकी वाहनांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. ही कारवाई कायमस्वरूपी चालणार आहे. त्यामुळे आतापर्यंत एक हजार अठ्ठ्याऐंशी कारवाई देखील करण्यात आल्या आहेत. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने निर्णय. पोलीस आयुक्तांच्या आदेशाने शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या कारवाई दरम्यान जवळपास सव्वा लाखांचा दंड आकारण्यात आलाय. शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी, अपघाताचे प्रमाण कमी व्हावे यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. प्रशासन नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे पाऊल उचलत आहे. सुधारित मोटर वाहन कायद्यानुसार मोबाईलवर बोलत दुचाकी चालवल्यास एक हजार रुपये, चारचाकी वाहन चालकाला दोन हजार रुपये तर अन्य वाहन चालकांना चार हजार रुपये दंड आकारण्याचा नियम आहे.